नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज योग आलाय कन्नडला येण्याचा, तर चला त्यामुळे तुम्हाला कन्नडचं लाईव्ह मार्केट दाखवतोय. सध्या हराशी सुरू झाली, म्हणजे पर्चेसिंग सुरू झालंय, तर चला पूर्ण मार्केट तुम्हाला फिरवतो.
साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस रुपए, साढ़े छब्बीस, सत्ताईस, साढ़े सत्ताईस, अट्ठाईस, साढ़े अट्ठाईस रुपए, साढ़े अट्ठाईस रुपए करो नहीं सेट कर रहे। सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, छब्बीस रुपए राहुल सेट कर रहे हैं। छह पे दस कमाई दस हाँ? किलो के पंद्रह, बीस, साढ़े बीस, इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस, दोन ठिकाणी साढ़े छब्बीस रुपए, सत्तावीस रुपए, बाईस, साढ़े बाईस, तेवीस, साढ़े तेवीस, चौबीस, साढ़े चौबीस, पच्चीस, साढ़े पच्चीस, छब्बीस, साढ़े छब्बीस, साढ़े छब्बीस परसेंट.
आज योग आला आपला कामामुळं, तर तुम्ही बघितलं आजचे आपल्या कन्नडचे मार्केटचे टोमॅटोचे जे काही रेट गेले ते लाईव्ह बघितले. आता रेट वाढत आहे, मी सांगितल्याप्रमाणे बघा. आता आजचे रेट जरी पाऊस पडला होता, थोडा माल साधारण होता, काही भारी होता, सत्तावीस अठ्ठावीस रुपयापर्यंत आज चांगले रेट भेटले. अजूनही रेट वाढायची अपेक्षा आहे. जर माल जास्त आला असता, व्यापारी जास्त आले असते, आजही रेट थोडा जास्त वाढला असता. पण असो, तुमच्या प्लॉटची चांगली काळजी घ्या आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळी.